आजपासून म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाजाला हे आरक्षण लागू झालेलं आहे. त्यामुळे यापुढं मराठा समाजातील कुठलाही विद्यार्थी, कुठलाही व्यक्ती आरक्षणापासून वंचित राहणार नाही. महाराष्ट्रातील मराठा समाज बांधव एकोणतीस तारखेपासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आझाद मैदानावर मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज दोन तारीख आहे. या दोन तारखेला शासनानं मराठा समाजाची आणि मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं, हे आरक्षण मिळण्यासाठी हैद्राबाद गॅझेट लागू करावं, अशा प्रकारची जी मागणी होती त्या मागणीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं एक जी आर काढला. मित्रांनो, हा जी आर काय आहे, जी आरचं एक्सप्लेनेशन आपण कसं करू शकतो आणि त्याच्यामधून अर्थ काय निघतो या गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर हा आजचा जो महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, या जी आर बाबत तुमचे जे कमेंट्स आहेत, आरक्षणाबाबत तुमचे जे कमेंट्स आहेत, या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा, जेणेकरून या जी आर बद्दल माझ्याबरोबरच इतरांनाही मोठ्या प्रमाणात माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने काढलेला जो आजचा हा जी आर आहे, या जी आर कडे आपण जाऊ. माझ्याकडं हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, तो बहुतेक महाराष्ट्रातील ज्यांच्याकडं मोबाईल फोन आहे त्यांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचलेला आहे. आज दोन तारीख आहे आणि दोन तारखेच्या रात्रीचे बारा वाजलेले आहेत. तर बारा वाजेपर्यंतही हा जो जी आर आहे, हा जी आर महाराष्ट्र शासनाचं जे संकेतस्थळ असतं त्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेला दिसून येत नाही. मग तो तीन तारखेला प्रकाशित होऊ शकतो, पण आज म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत महाराष्ट्र शासनाचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर हा जी आर दिसला नाही. या जी आर मधील म्हणजे माझ्या हातातील या जी आर मधील महत्वाची गोष्ट म्हणजे या जी आर मध्ये जो संकेतांक असतो तो संकेतांक दिसत नाही. आपल्याकडे पण तो मोबाईलमध्ये आलेला जी आर आहे, त्या जी आर वर संकेतांक दिसत नाही. तुमच्याकडचा आणि माझ्याकडचा जी आर हाच आहे. तर हे जी आर बद्दल महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा जी आर प्रसिद्ध झालेला नाही. हा जी आर फक्त मनोज जरांगे पाटील यांना आणून देण्यात आला. मित्रांनो, आज आपण या जी आर बद्दल किंवा जी आर मध्ये जे काही लिहिलेले आहे त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मराठा समाजाची बऱ्याच वर्षापासूनची मागणी म्हणजे मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्यात यावं. इतर कॅटेगरीमधून किंवा इतर क्लासमधून आरक्षणाला मराठा समाजाचा विरोध आहे.
कारण नवीन क्लास निर्माण करून जर आरक्षण दिलं तर ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाही. ते आरक्षण पन्नास बावन्न टक्केच्या पुढं जातं, त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाही याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. त्यामुळं मराठा समाजानं पाठीमागील दोन तीन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे मोर्चे काढले, वेगवेगळ्या सभा घेतल्या, आंदोलनं केली आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला हा जी आर काढावा लागला. आणि या जी आरमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी हैद्राबाद गॅजेटियर जसं आहे तसं लागू करण्याबद्दल शासनाला इशारा दिला होता. लागू जर नाही केलं तर आम्ही इथून उठणार नाहीत, अशा प्रकारचं आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. पूर्ण मुंबई जाम झालेली होती. शासनाला मराठा समाजाच्या या आंदोलनाच्या रेट्यापुढं झुकावं लागलं. त्याशिवाय महाराष्ट्र शासनाला गत्यंतरही नव्हतं. यामध्ये पूर्वी जे ओबीसी आहेत त्या ओबीसींचा या मराठा समाजाच्या ओबीसीमधून आरक्षणाला मोठ्या प्रमाणात तर विरोध आहेच, पण एकदा का शासनाने निर्णय घेतला की तो निर्णय जोपर्यंत कोर्टात चॅलेंज होत नाही तोपर्यंत तो शासन निर्णय कायमस्वरूपी राहतो, तोपर्यंत कास्ट सर्टिफिकेट मिळतात. आता या जी आरमध्ये आपण सुरुवातीलाच पाहतो की यामध्ये लिहिले की हैद्राबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय विस्तार मुंबई याचा शासन निर्णय क्रमांक आहे सी बी सी दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्र क्र एकशे एकोणतीस ऑब्लिक मा व क. जे आरची तारीख आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्यामध्ये अनुक्रम एक ते चारमध्ये वेगवेगळे अधिनियम दिलेले आहेत, त्याच्या तारखा दिलेल्या आहेत आणि त्याला संलग्न राहून हा जी आर काढलेला आहे. यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. या प्रस्तावनेमध्ये मराठवाड्याची इतिहास, मराठवाड्याची पार्श्वभूमी याबद्दल मोठ्या प्रमाणात विवेचन करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये आपण शासन निर्णय जर वाचला मित्रांनो तर शासन निर्णय असं सांगतो, म्हणजे हे माझं एक्सप्लेनेशन आहे कायद्याचा अभ्यासक म्हणून आणि बऱ्यापैकी या आरक्षणासंबंधात अभ्यास असल्यामुळं मी माझ्या पद्धतीनं मला जे वाटतं त्याप्रमाणे मी हे एक्सप्लेनेशन करतोय. आपण डायरेक्ट शासन निर्णयाकडे जाऊ. शासन निर्णय संदर्भाधीन वाचा क्रमांक एक व क्रमांक तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करिता पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैद्राबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे शासनाचा असा निर्णय झाला की हैद्राबाद गॅजेटमधल्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी एक चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्या समितीमधील सदस्य आहेत ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी. ह्या तीन जणांची समिती, तीन सदस्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीमार्फत मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन म्हणजे ज्यांना जमिनी आहेत तसेच ज्यांना जमिनी नाहीत असे भूमिहीन शेतमजूर किंवा बटेने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे भूमिहीन जे असतील म्हणजे ज्यांना जमिनी नाहीत, जे फक्त शेतीवर मजुरी करतात किंवा काही लोक बटेने शेती करतात, त्यांच्याकडे शेती नसल्यास त्यांनी तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. म्हणजे काय, तर एखाद्या गावामध्ये भूमिहीन शेतमजूर किंवा बटेने शेती करणारे लोक असतील आणि त्यांच्याकडे जमिनी नाहीत, परंतु ते त्या गावामध्ये बऱ्याच दिवसापासून राहतात आणि त्यांचे पूर्वजही त्या क्षेत्रामध्ये राहतात, या संबंधीचं एक त्या चौकशी समितीकडं, म्हणजे ही जी समिती आहे चौकशी चौकशी समिती, या चौकशी समितीच्या प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळण्यासाठी प्रतिज्ञापत्र देणं गरजेचं आहे.
प्रतिज्ञापत्र.
या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. हा जी आर काय सांगतो की बाबा एखाद्यानं असं जर प्रतिज्ञापत्र दिलं तर त्या अनुषंगानं त्या पुराव्याचं, पुरावा म्हणजे काय, प्रतिज्ञापत्र जे दिलंय, प्रतिज्ञापत्र दिलं असेल किंवा एखाद्यानं सातबारा दिलेला असेल तर त्या प्राधिकाऱ्यानं स्थानिक चौकशी करून त्याबाबत खातरजमा करावी. म्हणजे प्रतिज्ञापत्रात जे लिहिलंय त्याची खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास, म्हणजे त्या गावातील किंवा त्या माणसाच्या कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं असेल, म्हणजे यापूर्वी कुणबी जातीचं प्रमाणपत्र जर मिळालेलं असेल, त्यानं ह्या नवीन जे जात प्रमाणपत्र काढणार आहे त्याला प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचे की बाबा मी कुणबी मराठा जातीतला आहे किंवा मराठा कुणबी आहे किंवा कुणबी आहे, अशा प्रकारचं एक प्रतिज्ञापत्र नवीन जात प्रमाणपत्र काढणाऱ्या व्यक्तींना द्यायचं आहे. आणि ते प्रतिज्ञापत्र घेऊन जे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीकडं ते प्रमाणपत्र दाखल करायचे. तर ज्यावेळेस आपण ते प्रमाणपत्र समितीकडे देणार आहेत त्यावेळेस ही स्थानिक समिती आहे त्या वंशावळीबाबत चौकशी करेल आणि त्यानंतर त्या व्यक्तीला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी ही समिती निर्णय घेईल. तर मित्रांनो, या जी आरचं एक्सप्लेनेशन करायचं झालं तर आपल्याला एका याच्यामध्ये असं आपल्याला एक्सप्लेनेशन करता येईल की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे त्या जी आर आधारे या जी आरच्या शासन निर्णयाचा जो भाग आहे त्या शासन निर्णयाच्या भागातील पॅरा नंबर दोन मराठा समाजातील भूधारक हे शब्द जर विचारात घेतले तर मराठा समाजातील शेतकरी असोत, भूमिहीन असोत, शेतमजूर असोत किंवा बटेने शेती करणारे लोक असोत, यांनी काय करायचंय की गावातील जी स गावातील जी त्यांचे नातलग आहेत त्या नातलगांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घ्यायचंय की बाबा मी या जातीचा आहे, मला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तो ज्याला प्रमाणपत्र मिळालं आहे त्या व्यक्तीनं ते प्रमाणपत्र या नवीन अर्जदार आहे त्या नवीन अर्जदाराला द्यायचं आहे. तर त्यामुळे काय होणार आहे की हे जे प्रमाणपत्र नात्यातील किंवा गावातील जे लोक असतील त्यांनी नवीन लोकांना द्यायचे. यामुळे काय होणार आहे की एखाद्या गावामधील एखाद्या व्यक्तीला जरी असं प्रमाणपत्र मिळालेलं असलं तर पूर्ण त्या गावातील जे त्याचे नातेसंबंध आहेत ते पूर्ण त्याच्या समाजामध्ये असणार आहेत, मराठा समाजामध्ये असणार आहेत. त्यामुळं गावातील एखाद्या व्यक्तीला जरी प्रमाणपत्र मिळालेलं असेल तरी त्यानं दिलेलं प्रतिज्ञापत्र ही चौकशी समिती त्यातील जे सदस्य आहेत ते ग्राह्य धरतील आणि त्या आधारे एखाद्या गावातील मराठा समाजातील जे कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशा नोंदी असणारे लोक आहेत त्या लोकांना अशा प्रकारचं ओबीसीचं प्रमाणपत्र या जी आरनुसार देण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो काय होणार आहे की एखाद्या गावातील एखाद्या व्यक्तीला जर प्रमाणपत्र असेल तर पूर्ण गावामध्ये तो प्रमाणपत्र देऊ शकतो आणि त्यामुळे काय होणार आहे की त्या गावातील पूर्ण मराठा जातीमध्ये मग त्याला जमीन असो, जमीन नसो, तो शेतमजूर असो, बटेदार असो, पण तो मराठा जातीतील असला तर त्याला शंभर टक्के कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळे यापुढं काय होणार आहे की मराठा जातीतली आता बऱ्याच जणांची अशी शंका आहे की महाराष्ट्र शासनानं हा जो जी आर काढलेला आहे या जी आरमधून मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे, जरांगेंची फसवणूक केलेली आहे आणि शासन यातून पळवाट काढते. ओबीसी समाजाला विरोध नको, त्यांची मतंही आपल्याकडे राहावीत यासाठी पळवाट म्हणून हा जो जी आर काढला आहे हा जी आर चुकीचा आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, या जी आरचा मी जो जी आर निघाल्यापासून मी अभ्यास करतोय, आता बारा सव्वा बारा वाजून गेलेत रात्रीचे, बऱ्याच ठिकाणावर माहिती घेतली, माझ्याकडे असणारे जे डॉक्युमेंट्स आहेत आरक्षणासंबंधी त्याच्याबद्दल त्याच्यातून मी माहिती घेतली. या जी आर आधारे असं सिद्ध होते की मराठा समाजाला जे आज या जी आर आधारे हैदराबाद गॅजेटियरमधल्या ह्या ज्या नोंदी विचारात घेता हा जो जी आर आहे हा पूर्ण मराठा समाजाला लागू होणार आहे होणार आहे. मग त्याच्याकडे नोंदी असोत, नोंदी नसोत. त्यामुळं आता यापुढं या जी आर आधारे महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाज हा ओबीसी अंतर्गत आलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळं आता मराठा समाजामध्ये यापुढं कुठलाही व्यक्ती किंवा कुठलाही विद्यार्थी त्याला शंभर टक्के ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं या जी आरवर टीका करण्याचा प्रयत्न करतोय. मराठा समाजातीलच बरेच नेते, बरेच लोक या जी आरवर टीका करताना दिसत आहेत. मराठा समाजाचे विधिज्ञ किंवा जे राजकीय नेते बरेच आहेत ज्यांनी यापूर्वी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न केले, अशाही लोकांचं मी स्पष्टीकरण ऐकलं, त्यांचेही व्हिडिओ पाहिले. त्यामधून असं दिसतंय की त्यांनी हा जो जी आर आहे हा जी आर चुकीचा आहे, मराठा जातीचा फसवणूक करणार आहे, अशाबद्दलची त्यांचं जे एक्सप्लेनेशन आहे ते मला तरी योग्य वाटत नाही. कारण हा जी आर लागू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावातील, कुठल्याही खेड्यातील जो मराठा समाज आहे त्या मराठा समाजातील व्यक्तीला शंभर टक्के हे ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे, त्याला ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे. शासनानं हा जो जी आर काढला आहे की हा जी आर मराठ्यांचं जे आरक्षण आहे म्हणजे आज दिलेलं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे आरक्षण यापुढेही सुप्रीम कोर्टामध्ये टिकावं या दृष्टीने हे आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं या आरक्षणाबद्दल महाराष्ट्र शासनाने अभ्यास करून हे आरक्षण दिलेलं आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगत आहेत की हे आरक्षण कोर्टात टिकावं या पद्धतीने दिलेलं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो अडसर होता तो सरसकट मराठा हा जो शब्द होता, हा सरसकट शब्द वगळल्यामुळं हे आरक्षण देणं सोपं झालेलं आहे. सरसकट शब्द असो अथवा नसो, आजपासून म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाजाला हे आरक्षण लागू झालेलं आहे. त्यामुळे यापुढं मराठा समाजातील कुठलाही विद्यार्थी, कुठलाही व्यक्ती आरक्षणापासून वंचित राहणार नाही. त्याचा या जी आर आधारे फायदा होणार आहे. या जी आरमुळे त्याला सा कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे. आता यानंतर बाकीच्या ज्या काय अडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं जी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती आहे त्या समितीला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे आणि त्या मुदतवाढी आधारे हा जी आर हायकोर्टात टिकावा, सुप्रीम कोर्टात टिकावा यासाठीचा यासाठी या समितीला हा वेळ देण्यात आलेला आहे. आणि हा जो जी आर आहे हा फक्त मराठवाड्यासाठी लागू होणार नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी हा जी आर लागू होणार आहे. त्यामुळं माझं असं ओपिनियन आहे आणि या जी आरच्या संबंधात माझं असं एक्सप्लेनेशन आहे की महाराष्ट्र शासनानं हा जो जी आर काढलेला आहे हा जी आर पूर्ण मराठा समाजाला लागू होणार आहे. मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळणार आहे. बऱ्याच जणांचं असं मत आहे की मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसले किंवा मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे.
या जी आरमधून असं कुठेही दिसून येत नाही. जरी याच्यावर संकेतांक नसला किंवा तो वेबसाईटवर जरी दिसत नसला तरी तो प्रकाशित होणार आहे. हा जो जी आर आहे, या जी आरबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. त्याचबरोबर या जी आर संदर्भात किंवा मराठा आरक्षणासंदर्भात आणखी काही शासन निर्णय होतात का किंवा शासन एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत काय काय निर्णय घेतं यावर आपण पुढील काही भागामध्ये चर्चा करणार आहोत. या हैदराबाद गॅजेटियरच्या गॅजेटियरवर आधारित या जी आरबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलच्या कमेंट अवश्य करा. तुमची जी मतं आहेत ती मतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.